ओम नमः शिवाय. डॉक्टर रुग्णालयाची निवड-भाग 1, प्रसन्न बाळंतपण. शिरीष पटवर्धन सविनय सादर, 30 जुलै 2024. डॉक्टर आणि रुग्णालयाची निवड हा फार महत्त्वाचा भाग आहे आणि त्यासाठी त्या रुग्णालयाची किंवा डॉक्टरांची पारदर्शकता किती आहे हे जरूर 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 जाणून घ्या. याबाबतचं एक उदाहरण आपल्या समोर ठेवतो. हैदराबादमध्ये एक हॉस्पिटल आहे जिथे दर महिन्याला किती बाळंतपणं झाली आणि त्यातील सीझर किती झाले आणि नॉर्मल किती झाले असं स्वच्छपणे ठळक अक्षरात लिहिलेले असते. तर अशा प्रकारची माहिती आपले रुग्णालय, आपले डॉक्टर आपल्याला देतात का? यावरून त्यांची किंवा रुग्णालयाची पारदर्शकता, ट्रान्सपरन्सी आपल्या लक्षात येईल. पुण्यातसुद्धा ससून हॉस्पिटलमध्ये जर आपण गेलात तर स्त्री आरोग्य विभागात त्या वर्षी किती बाळंतपणं झाली, त्यातले सीझरियनचे प्रमाण किती होते हे एका फलकावर लिहिले आहे. अशाच प्रकारची माहिती बहुतांश पब्लिक हॉस्पिटलमध्ये, सार्वजनिक रुग्णालयामध्ये दिली जाते. यावरून आपणास डॉक्टरांची आणि रुग्णालयाची बाळंतपणाच्या बाबतीत मानसिकता काय आहे हे लगेच लक्षात येईल. याबाबतचीच अजून एक माहिती म्हणजे पुणे नगरपालिका विभागात सिझेरियनचे प्रमाण 40% होते आणि पिंपरी चिंचवडमध्ये गेलात तर तेच प्रमाण 20% कमी होते. आता 20 किलोमीटर अंतरामध्ये असा काय फरक पडावा? पण हे प्रामुख्याने डॉक्टर आणि रुग्णालयाच्या मानसिकतेवर अवलंबून असते. यावरून आपले सिझेरियन होणार का नॉर्मल बाळंतपण होणार, सूक्ष्म बाळंतपण होणार याचा आपल्याला लगेच अंदाज येईल. अशा प्रकारे माहिती करून घेण्यास लाजू नका. प्रसन्न बाळंतपण निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शन दर गुरुवारी पुणे येथे असते. त्याचा लाभ जरूर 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 घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.